महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पर्व आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती Jalgaon शहरातल्या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध उपक्रम Jalgaon मध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने एक उपक्रम सध्या चर्चेला आहे, तो म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या काही युद्धनौका आहेत आणि जे काही गड किल्ले आहेत त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. इतिहास तज्ज्ञ महेश पवार आपल्यासोबत आहेत. महेशजी, काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी जे काही युद्धनौका आहेत या युद्धनौका कोणकोणत्या प्रकारच्या आहेत आणि कोणत्या काळातल्या आहेत?
छत्रपती शिवाजी महाराजांनी चोल साम्राज्यानंतर सहाशे वर्षांनंतर महाराष्ट्रामध्ये जे आरमार उभं केलं त्याबद्दल इथे माहिती दिली गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभं केलं हे सर्व हिंदू धर्मातल्या ज्या अंधश्रद्धा होत्या त्या मोडून काढल्या, समुद्र उल्लंघन करू नये हा विचार घेऊन चोवीस ऑक्टोंबर सोळाशे एकोणसाठ रोजी कल्याण भिवंडी इथे जहाज बांधणीचा पहिला कारखाना चालू केला आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मचवा, गुरबत, पाल, गुराब, तिरकाटी, संदेशवाहक नौका अशा अनेक नौका तयार करून घेतल्या आणि ह्या आरमाराच्या नौकांनी पुढं इंग्रजांचा, सिद्दीचा आणि पोर्तुगीजांचा आरमाराचा भरपूर वेळा पराभव केला आणि आरमार पुढे साठ वर्ष कायम चर्चेमध्ये राहिलं.
याच्यामध्ये आपल्याला थोडक्यात काय माहिती देता येईल की मचवा म्हणजे काय, शिबाड म्हणजे काय, त्याच्यानंतर दुसरं आहे पाल एक आहे युद्धनौका, याची एक थोडक्यात माहिती सांगा ना.
शिव शिवाजी महाराजांनी ज्या नौका तयार करून घेतल्या त्या कोकण किनारपट्टीचा अभ्यास करून तयार करून घेतल्या. कोकण किनारपट्टी थोडी उथळ आणि खडकाळ असल्यामुळे शिवाजी महाराजांनी इंग्रजांसारखे, पोर्तुगीजांसारखे मोठमोठे जहाजं तयार न करता छोट्या छोट्या जहाजं तयार केल्या आणि या जहाजांवर त्यांनी तोफा, छऱ्यांच्या बंदुका यांचा वापर करून जास्तीत जास्त त्या प्रभावी कशा राहतील याचा विचार त्यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये पाल, गुरबत आणि गलबत, गुराब ह्याच फक्त युद्धनौका, त्या बाकी छोट्या छोट्या जहाजांना त्यांनी व्यापारी नौका आणि युद्धनौका अशांचा वापर केला. त्याच्यामध्ये शिबाड आहे, मचवा आहे, तिरकती आहे यांचा वापर त्यांनी युद्धनौका आणि व्यापारी नौका असा करून घेतला होता.
या ठिकाणी युद्धनौका असताना एक संदेश यंत्रणा असलेली सुद्धा युद्धनौका पाहायला मिळते. नक्की ही यंत्रणा काय काम करत होती, कशा पद्धतीत शिवाजी महाराजांच्या आरमाराला याचा फायदा होत होता?
संद संदेशवाहक नौका म्हणजे ही छोटी नौका असायची जी श शिवाजी महाराजांच्या जहाजांवरून किल्ल्यांपर्यंत निरोप घेऊन येईल किंवा काही इमर्जन्सी रसद लागत असेल, काही गरजेची रसद असेल किंवा पाणी पिण्याचं पाणी वगैरे लागत असेल ती पुरवण्याचं वगैरे काम संदेश नौका करत असत. ह्या नौका कायम प्रत्येक जहाजांबरोबर असत आणि हे कोणतेही महत्त्वाचे संदेश पाठवणं किंवा पिण्याचं पाणी किंवा कोणतीही महत्त्वाची रसद लागत असेल ती पाठवण्यासाठी संदेशवाहक नौका वापरली जात होती.
या ठिकाणी काही गड किल्ले सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत की जे शत्रूला कधीच विजय मिळवता आला नाही किंवा शत्रूला नामोहरम करण्यासाठी त्या किल्ल्यांचा मोठा उपयोग करण्यात आलेला होता. कोणते किल्ले आहेत आणि त्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड, राजगड, प्रतापगड, तोरणा ह्या सर्व जवळजवळ बेचाळीस किल्ल्यांच्या प्रतिकृती इथे उभारण्यात आलेल्या आहे. हे किल्ले शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधले महत्त्वाचे किल्ले होते, अभेद्य किल्ले होते, ज्यांनी इंग्रजांपर्यंत खूप मोठा पराक्रम प्रत्येक किल्ल्याने केलेला होता. अशा सर्व किल्ल्यांच्या प्रतिकृती इथे उभारल्या गेलेल्या आहेत.
तर हे होते महेश पवार. त्यांनी असं म्हटलेलं की chhatrapati shivaji maharaj हे युद्धकलेत तरबेज होते, साहसी होते. त्याचबरोबर त्यांच्याजवळचे जे काही आरमार होतं, युद्धनौका होत्या आणि त्यांचे जे काही गड किल्ले होते ते सुद्धा त्यांच्यासाठी तितकेच महत्त्वाचे ठरलेले आहेत आणि म्हणूनच हिंदवी स्वराज्य उभं राहू शकलेलं आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिलेली आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.